उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असताना राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी मात्र एका अनोख्या पद्धतीने त्यांना शुभेच्छा दिल्या. शिंदे साहेबांचा वाढदिवस असतानाही मी त्यांच्या भेटीस न जाता येथे पक्षप्रवेश कार्यक्रमाला उपस्थित आहे, हीच त्यांच्यासाठी खरी मोठी भेट असल्याचं त्यांनी जाहीरपणे म्हटलंय. उपमुख्यमंत्र्यांना पुष्पगुच्छ द्यावा हे त्यांना अपेक्षित नाही, त्यांना अपेक्षित आहे की आम्ही तळागाळापर्यंत पोहोचून शिवसेना वाढवावी आणि ताकद अधिक मजबूत करावी, असं परखड वक्तव्य करत त्यांनी कार्यकर्त्यांना पक्षवाढीचा संकल्प करण्याचं आवाहन केलंय. आवाशी येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना योगेशदादा कदम यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं ठाम आश्वासन दिलंय. त्यांनी पुढे सांगितलंय की राज्यमंत्री म्हणून काम करत असताना मी दापोली मतदारसंघासह गुहागर मतदारसंघातही समान विकास घडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. महसूल, ग्रामविकास, अन्न आणि नागरी पुरवठा तसेच अन्न आणि औषध प्रशासन या खात्यांद्वारे राज्यभर राबवल्या जाणाऱ्या सर्व योजना गुहागर मतदारसंघात प्रभावीपणे अंमलात आणल्या जातील. विशेष म्हणजे या योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालणार आहे, असं देखील राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी म्हटलंय. शिंदे गटाच्या शिवसेनेला अधिक बळकटी देण्यासाठी कार्यकर्त्यांनी थेट जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, असं मत देखील त्यांनी व्यक्त करतानाच वाढदिवसाला भेट म्हणून पुष्पगुच्छ नव्हे तर पक्षवाढीचीच अपेक्षा आहे, असं स्पष्ट विधान योगेशदादा कदम यांनी केलंय आणि आगामी राजकीय वाटचालीसाठी आपली दिशा त्यांनी स्पष्ट केली आहे. त्यांच्या या घोषणेमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला. गुहागर मतदारसंघात नव्या विकासाचे वारे वाहू लागल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
म्हणून तारीख मला अगोदरची देता आली नाही, परंतु मला वाटतं ही तारीख ही योगायोगाने आजची तारीख आपण ही निवडली. शिंदे साहेबांचे वाढदिवस आणि आपल्या सरपंचाचा देखील वाढदिवस, म्हणून त्यांना चांगला योगायोग घेऊन आलेला आहे. एकंदरीत आज हक्ष पक्षप्रवेश होत.